दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी हिंगोली येथे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बालविकास रोखण्यासाठी अस्मिता संस्थेच्या वतीने जनजागृती करण्यात आली. बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहानुसार बालविवाह केल्यास शिक्षा आणि दंडाची तरतूद आहे. माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी सुद्धा जिल्ह्यात आदेश काढले आहेत. जिल्ह्यात बाल संरक्षण अधिकारी व चाइल्ड लाईन तसेच अस्मिता संस्थेच्या वतीने जिल्ह्यामध्ये मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, विहार येथे आवश्यक त्या सूचनांचे बॅनर लावण्यात आले आहेत. बालविकास प्रकल्प अधिकारी यांना शहरी तर ग्रामसेवक यांना ग्रामीण भागात, बालविवाह प्रतिबंधक अधिकारी, अंगणवाडी सेविका शहरी भागात, पर्यवेक्षक यांना बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर बालविवाह रोखण्यासाठी जनजागृती करण्यात आली आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.
मी अनिता धम्मानंद भगत, अस्मिता संस्था, हिंगोली. हिंगोली जिल्हा बालविवाहाच्या बाबतीत रेड झोनमध्ये असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील एक वर्षापासून कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन अंतर्गत अस्मिता संस्था बालकांच्या हक्कांसाठी कार्य करत आहे. सध्या दहा मे रोजी अक्षय तृतीया मुहूर्तावर बालविवाह रोखण्यासाठी हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र पापळकर सर यांनी सुद्धा महत्त्वाच्या उपाययोजना आखल्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अस्मिता संस्था सुद्धा हिंगोली जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात गावामध्ये जाऊन विहारे, मंदिरे, चर्च, गुरुद्वारा व लोकांमध्ये आवश्यक सूचना आवश्यक सूचना बॅनरद्वारे, पोस्टरद्वारे लोकांमध्ये अक्षय तृतीया याच्या मुहूर्त मुहूर्तावर बालविवाह रोखण्यासाठी, बालविवाहाला आळा घालण्यासाठी अस्मिता संस्थेचे अधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांमध्ये जनजागृती करत आहेत.